राम राम मंडळी, पेडगाव फाटी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान रंगत चाललंय आणि गटाला आटी आणि तटीच्या लढती व्हायला लागल्या. त्या आत्ता नुकतीच एक काटा किर म्हणजे काटा किरच लढत झाली, ती म्हणजे आपला नवम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता सैदापूरकरांचा सांबा. जबरदस्त गाडी पळाली आणि गटातनं ती सेमीसाठी पात्र झाली, पण दुसरी गाडी सुद्धा चांगली पळाली खऱ्या अर्थानं. आणि आज खऱ्या अर्थानं म्हणजे बबलू चाचानं जशा प्रकारे गाडी हाकली तशीच गाडी जर सेमीला पळाली की नाही, शंभर आणि एक टक्के आजचा गुलाल bakasur आणि सांबाचा कोणी हिरावून घेऊ शकत नाही. खऱ्या अर्थानं कालपर्यंत आपल्याला पायराच कळत नव्हता की bakasur लक्ष आहे का दुसरंच कोण आहे, आणि नवीन चेहरा एवढं ऐकण्यात आलं पण कुठलाही ते कळत नव्हतं. ते आता क्लिअर झालं, सैदापूरकरांचा सांबा आणि आज bakasur ही गुढी ज- जोडी जी आहे ती जबराट पळाली खऱ्या अर्थानं आणि गट तर पास केलायच केलाय आणि नक्कीच आता गुलालाची आस आपल्या सगळ्यांना हायच आहे. बघूया काय होतं ते, पण जशा प्रकारे गाडी पळाली तिकडे कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकराची गाडीसुद्धा अ, सेमीसाठी पात्र झालेली आहे आणि बाकी इतर गाड्यासुद्धा चांगल्या पद्धतीने गट पास करून सेमीसाठी पात्र होत चालले. तर नक्कीच लढत रंगत जाणार आहे आणि सेमीला तर अजून आटी तटीच्या लढती होणार आहेत, काटाकीर लढती होणार आहेत. आत्ताची लढत टॉप झाली आणि खऱ्या अर्थानं bakasur टॉप करणार आहेत, काय वाद नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चालतंय, राम राम, चला.